हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी झटपट पाणीपुरी कशी बनवायची. त्यासाठी मी इथे तयार पाणीपुरीचे पापड घेतलेला आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे व तेल गरम झाल्यानंतर हे तयार पाणीपुरीचे पापड तेलामध्ये तळून घेणार आहे. आपल्याला हे पापड डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल होतात. या पॅकेटमध्ये चा चाळीस ते पंचेचाळीस पापड येतात. त्यामुळे आपल्याला घरी तीन ते चार किंवा चार ते पाच लोकांसाठी हे पा एवढे पापड पुरेसे होतात. व अशा प्रकारे मी हे सर्व पाणीपुरीचे पापड तळून घेतलेले आहे. आता आपण यासाठी लागणारे बटाट्याची स्टफिंग तयार करणार आहोत. त्यासाठी बटाटा उकडलेला बटाटा घेतलेला आहे व तो व्यवस्थित स्मॅश करून घेतलेला आहे. स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आवडीनुसार आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. त्यानंतर घालणार आहोत जिरे पावडर व चाट मसाला घालायचा आहे व हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण पाणीपुरीला लागणारे बटाट्याचे स्टफिंग तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण लागणारी तिखट पाणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना व मिरची घेतलेली आहे व त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण अगदी व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. हे बारीक केलेलं तिखट पाणी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे व यामध्ये घा तीन ते चार आपल्याला आवडीनुसार आईस क्यूब टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ, जिरे पावडर व चाट मसाला व हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पाणीपुरीला लागणारे तिखट पाणी तयार आहे. आता आपण बनवणार आहोत गोड पाणी. यासाठी मी गूळ व चिंच चार ते पाच तास आधी एका पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं व हे भिजवल्यानंतर चिंच व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहे व एका गाळणीच्या सहाय्याने हे गाळून घ्यायचे आहे. त्यामुळे चिंचेचा पल्प व्यवस्थित काढून घेता येतो व त्यातील चोथा बाजूला काढून घेता येतो. अशा प्रकारे हे पाणी आपण गाळून घ्यायचे आहे व यामध्ये घालणार आहोत जिरे पावडर, चाट मसाला व चवीपुरतं मीठ व हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण हे गोड पाणी बनवून घ्यायचं आहे. इथे आपले गोड व तिखट तसेच बटाट्याचे स्टफिंग तयार आहे. आता आपण पाणीपुरी बनवून घेऊया. त्यासाठी एक पुरी घेतलेली आहे व ती मधून थोडीशी फोडून घ्यायची आहे व यामध्ये घालणार आहोत बटाट्याचे स्टफिंग, थोडीशी शेव, आवडीनुसार तिखट पाणी व आवडीनुसार गोड पाणी. अशा प्रकारे आपण घरच्या घरी बनवलेली आहे पाणीपुरी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.